नमस्कार, आज मी तुम्हाला हे बघा, ही पूर्ण मी टोल मच्छी घेऊन आलेली आहे मार्केटमधून. तर ती आता कशी तुम्हाला मासा मी दाखवते बघा, छान असं. आणि मध्ये फक्त एक काटा असतो. आणि मी त्या मच्छीवाल्याकडून हे वरचे जे खवळं असतात ना ते काढून घेऊन आली आहे. आता हे मी स्वच्छ धुवून घेते आणि कापून घेते. हे बघा, आता आपण हे कापून घेऊ. पहिला आपला वरचा कळा काढून घेते. हे बघा, आता आपण हे डोकं काढून घेऊया पहिला. ती कापायला थोडी. हे बघा, आता हे बोटाने आपण हे पोटामधलं काढून घेऊया. इथे एक पिशवी घेते, हे घाण काढून टाकायची. एकदम एकच काटा असतो तिला. हे बघा, हे अशी साफ करून घेते अगोदर आणि कापून घेते मी आता तुकड्या. हे बघा, असं हे अशी स्वच्छ धुवून घ्यायची. हे बघा, आता ही टोल मच्छी आपण मी छान अशी कापून घेतली आहे. कारण का तेही मला कापून देत होते, तर मी म्हणाले नाही, मला दाखवायची आहे कशी मच्छी असते ती. तर म्हणून आता त्यांनी कापलेले आणि आपल्या कापण्यामध्ये खूप फरक पडतो. अशा मी या तुकड्या करून घेतल्या आहेत. आता यांना मी मीठ मसाला लावून घेते. हिला फक्त हे बघा एकच काटा असतो मधला बस, नाहीतर तिला मांस खूप असतो. लहान मुलांनाही आपण खायला देण्यासाठी चांगलं असतं हे. आता याच्यामध्ये मीठ घालून घेऊया. मीठ आपल्या चवीने घालायचं. त्याच्यानंतर हे कोल्ड आहे कोकमाचं, कारण ते असं हातावर असं पसरून घालायचं, कारण का हे बघा नंतर आपण सगळ्या लावणारच आहे, पूर्ण आपल्याला मिक्स करायची आहे. आता हे मी 1-1.5 चमचा घेतलेला आहे आपला शिरा खाण्याचा, कारण ही मच्छी थोडी आंबटच चांगली लागते. त्याच्यानंतर लगेच आपण हे हिरवं वाटप घालून घेऊया. हे बघा, हे हिरवं वाटप, आलं, लसूण आणि कोथिंबीर हे असं बनवूनच ठेवलेलं असतं. हे ताजं ताजं बनवलेलं आहे.
आता याच्यामध्ये आपण हळद घालून घेऊया. केव्हाही वाटप बनवलेलं नसलं ना तर मग आपण काय हळद आणि मीठ लावून ठेवायची मच्छीला, कारण ती खराब होत नाही. हळद घालून घेतली अर्धा चमचा. आता हा मालवणी मसाला आहे, 1 चमचा घातलेला आहे, अजून अर्धा घालते, तर मच्छी झणझणीतच चांगली लागते. आता हे बघा, 1 चमचा धने पावडर घालून घेते. आता हे पूर्ण मिक्स करून घेऊया. तर हे ना हे हलक्या हाताने पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं दोन्ही बाजूनी, बरोबर होतं सगळं. हे बघा, असं एक बाजू केली का लगेच अशी दुसरी बाजू करायची, कारण वरच्या बाजूला आपण हा सगळा मसाला घातलेला आहे. आणि नंतर परत आपण जेव्हा बनवायला घेऊ ना तेव्हा हलक्या हाताने ती परत अशी मिक्स करायची. हे बघा, असं हे आता पूर्ण लावून घेते सर्व मच्छीला. हे बघा, असं पूर्ण हे मसाला लावून घेतलेला आहे. आता असंच हे आपल्याला जर उशीर असलं बनवायचं, आपण लगेच बनवणार असले तर 15-20 मिनटं तरी बाहेर ठेवायला पाहिजे, कारण त्याला मीठ मसाला लागला पाहिजे तरच चव लागते. नाहीतर मग आपण घाई असली तर बनवूही शकता. असं आहे करण्याची ही पद्धत आहे. नाहीतर उशिरा बनवायचं असलं तर आपण फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, असंच डब्यामध्ये पॅक भरून. हे बघा, आता आपण ही टोल मासा आपण फ्राय करणार आहे. ते बघा, मी रवा घेतलेला आहे, तांदळाचं पीठ, मीठ आणि मसाला घेतलेला आहे, ते एकत्र मिक्स केलेलं आहे. याच्यात आपण आता बुडवून घालायचं आहे. आता आपण तेल घालून घेऊया. आता फ्राय करून घेऊ. जरा तवा तापू दे. हे बघा, आता आपले हे तेल गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये हे लसूण आहे, बिना म्हणजे साल काढली नाहीये, थोडासा ठेचून घेतलेला आहे. आणि आता हे अशी आपण बुडवून, हे बघा, या पद्धतीने अशी पिठामध्ये बुडवायची. गॅस बारीक करते. हे बघा, याप्रमाणे अशा आपण आता ह्या भाजायला ठेवूया.
आता हे राहिलेला परत लसूण वर ठेवून घेते. लसूण असं वर ठेवल्याने, फोडणीला घातल्याने खूप म्हणजे सुगंध छान येतो लसूणचा आणि मच्छी खायला पण. हे बघा, आता आपण हे उलट करून घेऊया. छान अशी भाजलेली आहे एका बाजूने. हे बघा. ते परत या साईडने अशीच भाजून द्यायची. तिला ना आपण थोडे वरून असे होल पाडायचे, म्हणजे कच्चे नाही राहणार आतमध्ये, वाफेमध्ये शिजणार ते. हे बघा. हे बघ, आता आपण उलट करून बघूया. छान अशी भाजलेलं आहे. आता परत उलट्या बाजूने भाजून घेऊ. थोडाशी आता भाजू दे ह्या बाजूने. हे बघ, आता ही मच्छी आपली फ्राय झालेली आहे. आपण काढून घेऊया डिशमध्ये. गॅस बंद करते. हे बघ, आता आपली टोल माशाची मच्छी फ्राय खाण्यासाठी तयार आहे. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. धन्यवाद.